कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित राहिलेले उपशिक्षण अधिकारी क्षीरसागर सर, संस्थेचे संस्थाचालक काळे सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर व या ठिकाणी जमलेले आमचे सासरे, सासरे म्हणण्यापेक्षा आपण त्यांना वडिलाचा दर्जा देतो. आज माझे वडील पण इथं जो आपल्यासमोर बसलेले आहेत, परंतु आमच्या मंडळी म्हणजे आमची जी बायको आहे तिच्या शिक्षणासाठी व माझ्यासाठी शिक्षणासाठी जी धडपड मी माझ्या वडिलाकडून बघितली, तीच धडपड मी माझ्या सासऱ्याकडून म्हणजेच माझ्या दुसऱ्या वडिलाकडून बघितली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण मी थोडक्यात सांगतो, ज्यावेळेस लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मी एक MS ortho करत होतो आणि वाईफ आहे ती MBBS शिक्षण चालू होती. परंतु माझ्या वडिलाचं स्वप्न होतं की गावातून एक मोठा डॉक्टर व्हावा, फक्त डॉक्टर नाही तर त्यांनी जनतेची सेवा करावी. त्यामुळं मी प्रथमतः ज्यावेळेस जनतेची सेवा करत होतो त्यावेळेस MPSCची परीक्षा फक्त देण्याचं ठरवलं. परंतु MPSC परीक्षा दिल्यानंतर बरेच लोक म्हणतात MPSCमध्ये कॉम्पिटिशन खूप आहे, होणार नाही, सक्सेस होणार नाही. परंतु माझे वडील मला कंटिन्यू म्हणत राहिले, तू करत राहा, तू आयुष्यात नक्की सक्सेस होशील. व त्या माझ्या सक्सेस मागं माझी बायको सोनाली देशमुख व माझे सासरे यांनी पूर्ण पाठबळ देऊन माझा MPSCमध्ये महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक भेटून मी धाराशिव येथे माझी निवड झाली. परंतु मी सांगायची का सांगतोय, कारण ज्यावेळेस मी माझी निवड झाली, वाईफचं म्हणजे बायकोचं शिक्षण चालू होतं, परंतु तिच्या वडिलाची म्हणजे आमच्या सासऱ्यांची खूप इच्छा होती की जसं तुमचं सिलेक्शन MPSC मधून झालंय तसंच सिलेक्शन माझ्या मुलीचं म्हणजे तुमच्या बायकोचंही व्हावं, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्याच ह्याच्यामध्ये बायकोनी प्रथम एक्झाम दिली व विशेष सांगायचं म्हणजे गरोदरपणामध्ये 7व्या महिन्यामध्ये मुंबईला जाऊन इंटरव्ह्यू दिला व या इंटरव्ह्यूचं श्रेय व ह्याच्या मागचं जी पाठबळ, तिला जो पाठिंबा दिला ती तिच्या वडिलांनी म्हणजे आमच्या सासऱ्याने दिला. आणि त्याच्यातूनच ती आता महाराष्ट्रात MPSCच्या एक्झाममध्ये महाराष्ट्रातून मुलीमध्ये 17वा क्रमांक पटकावून तिचंही सिलेक्शन आज MPSC मध्ये क्लास 1 ग्रेडमध्ये झालेलं आहे. म्हणजे माझ्या वडिलांनी माझ्यासाठी जेवढे प्रयत्न केले तेवढेच प्रयत्न तिच्या वडिलांनी तिच्यासाठी व माझ्यासाठी दोघांसाठी केले. त्याच्यामुळं माझ्या सासऱ्यांचं, माझ्या वडिलांचं जे महत्व आहे तेच माझं महत्व मी माझ्या सासऱ्याला देतो. त्याच्यामुळं आणि आज या ठिकाणी जो त्यांचा आपण म्हणजे रिटायरमेंट सोहळा किंवा त्यांचा आपण सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमासाठी मी व पुढच्या त्यांच्या आयुष्यासाठी पूर्ण माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढी त्यांना शुभेच्छा देतो. आयुष्यात पुढं काही गोष्टी असतात, फक्त रिटायरमेंट झाल्यानंतर सगळ्या गोष्टी थांबत नसतात. रिटायरमेंट नंतर ज्या पुढच्या कुठल्याही गोष्टीला जी त्यांना अडचणी येतील किंवा कुठल्याही गोष्टीची गरज लागेल तर मी कायम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील याची मी सर्वांना ग्वाही देतो. आज आपल्या सत्कार मूर्तीचं स्वागत करण्यासाठी व त्यांना निरोप देण्यासाठी माननीय आपले लाडके सगळे आमदार विक्रमजी काळे साहेब यांनी त्यांचा विशेष वेळ काढून या सत्कारास उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो व मी इथून पुढील वाटचालीस त्यांना मनापासून शुभेच्छा देतो व सर्व देशमुख कुटुंबियाला मी माझ्यातर्फे व माझ्या बायकोतर्फे सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद.
यानंतर या ठिकाणी काही प्राचार्य.